बापरे या जगदळांनी काय करून ठेवलं असेल तर ठेवू ते मला वाटलंच होतं गाई गर्दी म्हणजे सई सुद्धा करेल नाही सल काय चार्ज सोडतात काय समजत नाही पोलीस स्टेशन परत त्याला फोन करावा लागेल नमस्कार काय साहेब आम्ही ना कोर्ट मॅरेज केलं अच्छा बरे दिवे लावले सले काय करत होती कोर्ट मॅटर करायची हा कोर्ट मॅरेज करायची काय करत होती आम्ही प्रेम करतो एकमेक अरे हा प्रेम करतो सगळं ठीक आहे पण मग आई वडील आहे का तुम्हाला दोघांना ना? ना, ना, तुम्हाल ना आई वडिलांना का काय विचारलं नाही पळून जाऊन कोर्टामध्ये काय लग्न केलं असं विचारायचं मला सरळ आई वडिलांनी तुम्हाला शिकवलं सावरलं मोठं केलं लहानच आणि तू खुशाल सांगतो कोर्ट मॅरिज केलं म्हणून साहेब ते माझ्या घरचे ना सहमत नव्हते आमच्या लग्नाला आणि तुझ्या घरचे सहमत होते ना मग मग हरकत नाही ना दोघांना बोलायचं एकत्र लग्न करायचं हाजी गाजी ना माझ्या सारख्याला पत्रिका द्यायची यांचे वडील आहे ना सज्जन आहे हा का हा कसा आहे हे पण चांगलं हे पण चांगले का? का काय पाहिलं तू याच्यामध्ये नोकरी करतो काही नाही तुझं शिक्षण किती माझी ची परीक्षा झाली आहे व्हेरी गुड चांगलंय इंटरव्ह्यू बाकी अच्छा म्हणजे जॉब करायच्या तयारीत येऊ चांगली गोष्ट आणि तुला तर सध्या नोकरी नाही ना कसं चालणार आहे तुमचं प्रपंच शिक्षण एवढं नाही ना अरे खाणार काय तुम्ही पोटाचा प्रश्न कसा सुटणार अरे होईल तेव्हा होईल पण आज उद्याचं काय आता तुम्ही तर घरी जाऊ शकत नाही तुझ्या आई वडिलांच्या घरी जाऊ शकत नाही तुझ्या बी जाऊ शकत नाही ना माझ्या घरच्यांची काय अडचण नाही त्यांच्या घरी जाऊ शकतो आम्ही बघूया जरा आम्ही संरक्षण मिळवण्यासाठी आलो इथे अच्छा अच्छा म्हणजे तुमच्या तुम्हाला घरच्यांचा धाक आहे बऱ्याचशा घरच्यांचा हा हा एकच झालं ते माझं चूल खूप डेंजर आहे हा का खूप डेंजर म्हणजे काय त्यांना हे पसंत नसेल ना मग का बरं का असं केलं का असं केलं चुलता हा बापाच्या ठिकाणी असतो बापाला जेवढा मानपान असतो ना तेवढा चुलत्याला सुद्धा दिला पाहिजे साहेब बाबा इथं सळे टाकेले हिच्या चुलत्यामुळं म्हणजे अशी कुराड मारली होती इथं मला नाही समजलं हे म्हणजे हिच्या चुलत्यानी अशी कुराड मारलेली पोटरीला ती उलटी लागली म्हणून मोडलं फक्त इथं अच्छा अच्छा म्हणजे तुमचं ज्यावेळेस प्रेम प्रकरण चालू असेल तेव्हा तुझ्या चुलत्याला समजलं होतं बरोबर आहेत ना त्यावेळेस मार खाल्ला तू हो oh. तरी पण शेवटी तुमच्या मनामध्ये मा जे होतं ते केलं मी राहू शकत त्याला सोडून नाही का ठीक आहे मग आता आमचं कर्तव्य आहे तुम्हाला संरक्षण देणं म्हणून ठीक आहे तुमच्या चुलताचा नंबर सांगा मला त्यांना मला सांगा तुम्हाला तुझ्या घरी जायचं तुझ्या आई वडिलांच्या घरी जायचं की याच्या आई वडिलांच्या घरी जायचं मला जायचं यांच्याच घरी पण त्यांनी मी रात्री येऊन यायला मारतील तुझ्या घरचे त्यांना नका बोलू साहेब मग तुझ्या तुला त्यांना का बोलू साहेब तुझ्या वडिलांना बोललो साहेब हा का नाही इथं मुक्काम करा ना तुम्ही चालाल का करा मुक्काम इथं पोलीस स्टेशनला काय अरे मूर्ख कुठले तुम्ही आता काय जी चूक करायला नको ती करून बसली आता मला काहीतरी तुम्हाला संरक्षण भेटण्यासाठी तुमच्या घरच्यांना कळवावं लागणार आहेत ना बरोबर आहे की नाही साहेब मग तिच्या आई वाटलं ना बोल बोलू साहेब तुलना साहेब अरे मारलो त्याला तुम्ही आता घाबरू नका मी चुलत्यांचं परिवर्तन करतो चुलत्याला बोलून घेतो त्यांचा नंबर सांगा ज्यांची भीती तुम्हाला वाटती ना बरोबर आहे ना त्यांची भीती दूर करणं हे पोलिसांचं कर्तव्य तुम्हाला ज्याची भीती वाटते ना तुझ्या चुलत्याची त्यांचा नंबर सांगा मी त्यांना बोलून घेतो आणि आई वडिलांचं पण सांग तुमच्या सांगा चुलत्याचा सा नंबर सांगा चौऱ्याण्णव झिरो चा। चार एक मिनिट चौऱ्याण्णव झिरो चार नाव काय बाबूराव जाती रिंग हॅलो कोण अहो घुगे हवलदार बोलतो पोलीस स्टेशन मधून बाबूराव ना तुम्ही हो। जरा काम होतं या बरं तुम्ही पोलीस स्टेशनला आता पोलीस स्टेशनला काय काम असतं तुमच्याबद्दल तक्रार आहे ऐका ऐका आघावासारखं बोलू नका पोलीस स्टेशनला या का गाडी घेऊन येऊ तिथं घ्यायला तुम्हाला ऐका हो प्रत्येकाला असंच वाटतं तुम्ही गुन्हा केलेला आहे इथं कंप्लेट आहे तुमच्याबद्दल तुमच्या नावाची कम्प्लेट आलेली आहे तुम्ही या पाच मिनिटात हो एकटा या लवकर प्लीज ठेवतो फोन हा इतकं प्रमाण वाढत चाललं ना बोलून साहेब का नंबर नंबर सांगा तुझे वाड़ान। सांगा सांगा आईचा नंबर सांगा आईचा आई आई वडिलांचा सांग पटका अठ्या अठ्ठ्या झिरो आठ बावन बावन एकसष्ट त्रेपन्न त्रेपन्न काय नाही वडिलांचं हॅलो हॅलो शिरपतराव बोलतात का अहो एक काम आहे तुमचं म्हणजे कम्प्लीट तुमच्या नावाची या बरं जरा पोलीस स्टेशनला घुगे हवालदार बोलतो अवकाशाची काय सांभारचा अवकाश करू नका इकडे या राईट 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 मुलगी आहे ना माझ्या समोर उभी आहे या तुम्ही या आता तरी पटकन या मुलगी समोर उभी आहे माझ्यावाल्या पोलीस स्टेशनला या लवकर या ओके लवकर या तुम्ही पहिला तर काय करावा पोल स्टेशनला जायचं पोल स्टेशनवर फोन आलाय काय करावं काय नाही हा काय झालंय काय माहिती बाबू काय रे अरे पुलटीच फोन आलता मला तुला आलता का हा काय झालं काय म्हणा तर म्हण काय बा कसाला काय कशाला काय ते म्हण तुमची मुलगी आली आपल्या मुलगी ना काय काय म्हटलं बिटल तर नाही झालं हा मग पुरे तरी नाही पुरंबी खतर ना केली कायलं मग मटर करून का एक पुरस्ट काय जाईल बा नाही नाही जर पुर सेंदरून आले सन हा ते एक आहे बा आईला डोक्याचा तानच झाला तर आता सईला तर पुर जगत नाही मग जगत नाही नाही काय घेतो सांग सांग घेऊन जा भाऊ भाग पण अय सदरा वाईड हे सतरा आयला ए इथं जा सदाब मड्या घरात गाडी लाईण्या त्या कधी पटकन बाहेर आली ग आपली काजल पुन मधी मग मग तिला काय केलंय काय नाही तुला माहिती आहे काही चालू पोलीस स्टेशनला जास्त स्टेशनला जावं लागत मग बरं मी काय आता जमना काढून लाकड लोकडून पुढे गेल्यावर मग काय करतो चाल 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 केले फोन मी येऊ राहिले तुझा चुलता बी येऊ राहिला ज्याची तुला भीती आहे ना साहेब ते पण येऊ राहिले साहेब बापच नाव घालू गाली बापूच नाव घालू बापास नाव घाल खाली त्या

बाबू हा तू ओळख आपल्या जवळ जाते ठोक करू काग्या ना तिरपुरी जवळ आणले काय रे असं काही नाही घाबरून गेलाय तो तुम्ही दंड मशीला मारायला आणलं का जनावराला मशीला हाती सुद्धा ठोक्यात मारतो आम्ही काय महिनाभर राक्षात ने, ने, तर ही पोरगी आहे ना तुमचं नाव बाबूराव का बाबूराव ती बोललीच होती माझा तुमचा लय खराब आहे म्हणे तो माणसाला आता म्हणजे त्यांनी लग्न केलं काय होत शांतवा शांतवा तुम्ही उद्या कमी जास्त जर झालं ना आमचा बाबू कमी नाही त्याने नऊ खून करेल अरे बाबा ते नऊ खून करेल हे पोटचे गोळे तुमचे कळलं का मग पोरगी तुमची वाली हा जावई यांचा आनंदाने स्वीकार करा कांचा हा लग्न केलं का आई मेले हो अरे बाबा त्या गोष्टी जुन्या झाल्या आता त्या सोडून द्या स्वप्न पाहतो लग्नाचे स्वप्न घेऊन मुंडे मुंडे आता नाही कापता येणार आता आता हे जाव झाले तुम्ही ना दादा जर त्याला मानलो ना तर मी माझा जीव देऊन दादा तुम्ही जर कधी त्याला हात जरी लावलं ना तर मी जीव देऊन टाकल बोललो काय बाबू याचा दुसरा तंगड काढतो ना थांब ना येतो मग पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो तू दुसरं तंगड काढणार आहे का तुम्हाला काय कर काय हा करता तंगड काय त्याची मोठी बाजूला करायची तू ठरशील कायदा हातात घेतो का तू तू घाबरू नको मी का मी आहे ना तुझ्या पाठीशी पोलिस स्टेशन जिवंत आहे म्हणून तुम्ही आम्ही सगळे जिवंत आहे कळला का तुम्ही तंगडा काय पण याच्या केस वाकडा करू शकत नाही कारण यांनी रीतसर लग्न केलेले प्रेमाने त्यांचा स्वीकार करायचा का कर नाही हे सांगा मला आता पोर त्याच्या कधी पोर राखून ठेवली अच्छा राखून ठेवली अरे तो इंजिनियर जाऊ दे परंतु ये ना मी या काय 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 मी या बीबी राजू तो क्या करेगा काजी त्या दोघांना एकमेकांना पसंत पडले ते हिला कसं आवडलं हा गाउंडे जायचं घरी कोणी घेते मी त्याला तुम्हाला नाही करायचं खालच्या लेवल ला वडील आहे तुझे वले ते पाटील मी काय म्हणतो यांचा स्वीकार करायचा यांनी यांच्या परिणाम जीवन केलं ना लग्न केलं रजिस्टर येतो सर्टिफिकेट इंग्लिश येते इंग्लिश येते का तुम्हाला हे बघा सर्टिफिकेट दंडो काय समजलं दोघांचे फोटो आहे सर्टिफिकेट कायदेशीर आता हे नवरा बायकू ऐका ऐका आणि तुम्ही यांना जर त्रास दिला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होईल हे राहतील बाजूला तुम्हाला बेड्या ठोकून आम्हाला आणावं लागेल असं काही करू नका मानुकशी नाते यांचा आनंदाने स्वीकार करायचा का नाही हे सांगा आता आम्ही असा दाबा त्यांना बोलू द्या बोला बोला आता असं भाऊ आपल्याला नाही अहो तो ऐका ऐका तुम्ही एक स्त्री आहे आणि पोटचा गोळा येतो तो तुमचा तिने आमच्या घरी परत यायचं आम्हाला हो साहेब ती आम्हाला आम्ही त्यांना मेलो जनावरांना काही केलं तिनं आमच्या दाराची तिला दार मोकळी असं दार बंद तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायचं जीवन जगायचं आता मी त्याच्यासाठी काही करू शकते साहेब काही बी नको कष्ट करायची हिम्मत ठेव जॉब कर साहेब माझ्या जीवाला धोका नाही झाला पाहिजे त्याला आम्ही जबाबदारी एवढे शिकवले काय करता शिकवले आम्ही यूपीएफ ची जी, बात दे। यूपी जी परिचये देले आता फक्त हे बाकी आहे आओ तुम्ही स्वीकार करा ना मग काय बिघडलं लग्न केलं तरी नाही मी नाही स्वीकारणार नाही भाई घालून तशी मुंबई पाहिली तशी मुंबईच पाय आता हा का नको आमच्या घरी ठीक आहे ठीक आहे चल बाबू एक गोष्ट जाणत यांना अजिबात त्रास द्यायचा नाही काय नाही काय आमच्या नाही तुम्हाला वॉर्निंग दिली नाही तुम्हाला समज दिली म्हणून सही करा हे बाई समज पत्रक हे करायचं म्हणजे पोलिसांनी तुम्हाला समज दिली काय समज दिली लक्षात आलं ना तर यांना अजिबात त्रास द्यायचा नाही तुम्ही नाही तर माझी पोरगी आहे करायचो साहेब हे बाई समजपत्र म्हणतात याला मी काय तू साहेब हा बोला हे बा एवढं पुढे आम्ही मेलोय बी हिने आमच्या मौतीला द्यावेला कशालाच काल यायचं नाही आमच्या घरी यायचं नाही आम्ही तिचं नाव घ्यायला चला जाऊ शकता तुम्ही जा साहेब साहेब तो बांधकाम पोहराला असं काय करायचं नाही साहेब ये धारा तुमचं वाल मार ना काय काही अडवांना करू आपल्यावर केस होईल हा आ, हा हे कायदेशीर बोलले तुम्ही जा हा हे तुमचं घेऊन जा आपल्याला मध्ये मामी काय झालं तुम्हाला मामी मामी तुम्हाला लागलं का मी काय तुमचा जाळ होत तो काल वाढायचं मग मम्मी हा मी मेले तरी पाहू नको तुम्हाला

साहेब आम्हाला तुम्ही तेवढं सांभाळून घेतल्याबद्दल खरंच तुमचा आमचं कर्तव्य आभारी आहे या तुम्ही साहेब काही बी संकट आलं साहेब आज सुरुवात द्या आम्हाला दो दोघांना हो या ओके आणि असं सहकार्य करत राहिलो मॅरेज आल्याला काय माहिती त्यांचं सहकार्य करणं चांगले सुशिक्षित बायको भेटली तुला जॉब भेटेल आज उद्या सांभाळून घे एकमेकाला या धन्यवाद साहेब या या फलका जिला तो सुखाने नहीं संसार करो अपन

नाही एका अनेक हजारो लाखो वर्षापासून जो काही पगडा असतो आईवडलांच्या मनावर ना तो पगडाच बाजूला व्हायला तयार नाही किती सुशिक्षित मुलं मुली झाले ते स्वतःच्या पायावर उभे राहिले आता मला सांगा काय बिघडलं स्वतः मुलगी ना मुलगा शोधला मुलांनी मुलगी शोधली सुशिक्षित आहे चांगले देखणे आईवडलांनी स्वीकार करायचा ना तर ते खुशाल ते काय म्हणतात त्याला बाजाचा माचा आणि तो दंडुक्या घेऊन आला चुलता कसा समाज सुधरायचा आपण म्हणतो का शिकल्यावर चांगले प शिकलं प्रत्येक प्रत्येकजण पण ह्या आईवडिलांना या अडाणी लोकांना कसं शिकवायचं हां खरं नाही रे बाबा